मोरया गोसावी मंदिरपासून सुरुवात झालेली नाट्यदिंडी आता हळूहळू पुढे चालली आहे आणि माझ्यासोबत सिद्धू आहे. सिद्धू, भरपूर एनर्जी पाहायला मिळतेच आहे, तुझी तेवढीच मजामस्ती चालू आहे. नाट्यदिंडीत सहभागी होणं हा खूप मानाचा आणि त्याच्यात शंभरावं नाट्यसंमेलन म्हटल्यावर एक वेगळा उत्साह आहे, काय सांगशील?
नाही, हे तू जे म्हणालीस तेच आहे की हे खरंच मानाचं आहे आणि शंभरावं नाट्यसंमेलन, त्याचा आम्ही स त्यात आम्ही सगळे सहभागी आहोत, आम्ही त्याचा भाग आहोत आणि ते आम्ही पाहतोय, याचा आनंद वेगळा आहे. आणि अ, खरंच अ, मी मगाशी म्हटल्याप्रमाणे की ही नाट्यदिंडी स ही नाट्यदिंडी शंभर वर्षापूर्वी सुरू झाली होती. आज त्या दिंडीचा भाग होणं, चालणं, आणि तू पाहिलं असशील तर माझ्यासाठी एक मुमेंट आहे की देवेंद्र प्रेम सर ज्यांच्याबरोबर आयुष्यातलं पहिलं व्यावसायिक नाटक केलं, तुमचा मुलगा करतो काय, त्यांच्याबरोबर पुन्हा एकदा ह्या प्रवासाने लागलोय, म्हणजे हे बरं वाटतंय मला. त्यामुळे ही एक आमची वेगळी मुमेंट आहे, मी त्यांच्यावरच चालतोय आणि दिंडी सरांबरोबर सुरू केली आणि सरांबरोबर संपवणार आहे.
देवेंद्र सर, एक तर काय सांगाल, नाट्यदिंडी खूप महत्वाची आहे, कलाकार सहभागी होणं खूप महत्वाचं आहे आणि बरेच कलाकार आम्ही बघतोय, पण किती कलाकारांनी यात सहभागी होणं अपेक्षित आहे, तुम्हाला काय वाटतं?
नाही, सगळं सगळ्याच कलाकारांनी सहभागी व्हायला हवं, कारण हा एक अतिशय मोलाचा आणि महत्त्वाचा क्षण आहे. शंभरावं नाट्य संमेलन म्हणजे ही गोष्ट आपण शंभर वर्ष सातत्याने करतोय आणि त्याचं एक पूर्णत्व अ, आज सगळं सुरू झालेलं आहे. तर त्यामुळे सगळ्याच कलाकारांनी, कलाकारांनी काय रसिकांनी सुद्धा, म्हणजे सगळ्यांचाच आज एक सणच आहे, हा महोत्सव आहे, सण आहे हा. तर त्यामुळे अ, आणि झाले आहेत बरेच कलाकार, तुम्ही बघाल आज इथे आलेले आहेत. एक मोठीच्या मोठी किती किलोमीटर अशी होईल अशी लाईन आहे आणि अ, हे सगळं चालू राहणार आहे पुढे चार पाच महिने आणि चार पाच महिने हे संमेलन चालू राहणार आहे. पण याचा आनंद आणि याच्यापासून जी ऊर्जा घेऊन आम्ही काम करणार आहोत ते पुढची शंभर वर्ष चालू राहणार आहे.
सिद्ध्या, एकतर अ, रंगभूमीवर वेगवेगळे प्रयोग होत असतात नाटकाचे, काय वाटतंय कुठला आणखीन गोष्टी तुला व्हायला हव्या पाहिजेत? शंभराव्या नाट्यसंमेलनाच्या निमित्ताने काय अपील करशील लोकांना?
नाही, अ, मी अजिबात काय व्हायला पाहिजे. आता थिएटर थिएटर थिएटरच्या सगळ्या व्यवस्थेमध्ये सुधारणा होते आणि बऱ्याच बऱ्याच गोष्टी होतात. तर मी बोलतो की आपण जास्तीत जास्त अ, नाटकाद्वारे लोकांचं मनोरंजन करावं हाच एक ध्यास ठेवला पाहिजे. आणि बाकी सगळी मातब्बर मंडळी आहेत की काय काय गोष्टी नवीन व्हायला पाहिजे बघण्यासाठी. मी एक कलाकार आहे, मी माझ्या माध्यमातून जेवढं लोकांचं मनोरंजन करता येईल तेवढं करण्याचा प्रयत्न करेन.
भरपूर प्रेक्षक आहेत, पुण्यातले प्रेक्षक खूप उत्सुक असतात, येऊन येऊन बऱ्याच वेळेला भेटतात. मी बघत होती तुझी ती एक मजा मस्ती चालू आहे, सगळ्यांना साईड करणं, सगळ्यांसोबत बोलणं.
अगं, जागो मोहन प्यारे रामकृष्ण मोरे थिएटरमध्ये लागलं, बालगंधर्व थिएटरमध्ये लागलं की हाऊसफुलचा बोर्ड मिळायचा रे. त्यामुळे पुणेकर ज्या पद्धतीने माझ्या नाटकांवर, प्रत्येक नाटकावर प्रेम करते, माझ्यासाठी स्पेशल आहे. आज मी माझ्या नाटकांचं सगळं सगळं घेऊनच आलो आहे की माझे नाहीत पण जेवढी शक्य झाली तेवढी नाटकं लिहून आज एक वेगळीच मानवंदना देण्याचा प्रयत्न आहे.
आणि खूप स- खूप मस्त कॉस्ट्युम आहे. थॉट याच्या मागे कोणाचा आहे, तू सांगितलं होतंस का नेमका थॉट?
सायली पांगरे नावाची माझी स्टायलिश आहे, ती म्हणाली दादा नमस्कार, काय बरं आहे ना, तब्येत पाणी वगैरे सगळं हा. तर सायली पांगरे, हो धन्यवाद.
सायली पांघरे नावाची आपली पिंपरी चिंचवडचीच माझी अ, मैत्रीण आहे, जिने हे स्टाईल केलं आणि ती म्हणे शंभरावं स्पेशल असेल तर काहीतरी युनिक करूया आणि तिने हे स्टाईल मला करून दिले, जे सगळ्यांना आवडतंय ते कौतुक तिचं आहे.
मला सांगशील ह्याच्यातलं कुठलं नाटक तुला आजही तुला जर करायचं झालं, पुनर्विजित ना- नाटक करतात त्याच्यात तुला जर एखादं नाटक करायचं असेल?
पाच नाटकं तर माझीच आहेत, पण हे जेवढी नाटकं आहेत ना ती प्रत्येक नाटकं ते सगळी नाटकं रंगभूमीवर यावी तसं वाटतं, कारण त्या प्रत्येकाची एक क्वालिटी आहे आणि त्या प्रत्येक नाटकाने रंगभूमीला काहीतरी इंटरेस्टिंग दिलं आहे.
आज कोणाला जास्त मिस करतोय इथे अस- आज नसलेल्या रंगकर्मींपैकी कोणाला जास्त मिस करतो?
सगळ्यांनाच मिस करतोय, पण विजू मामांना जास्त मिस करतोय, कारण मोरूची मावशी वरती आहे आणि विजू मामा माणूस कलाकार म्हणून खूप ग्रेट होते आणि माझ्या नेहमी ते हृदयाशी असते, त्यामुळे विजू मामांना नक्कीच मिस करतोय.
Thank you so much आम्हाला इतका छान इंटरव्ह्यू दिला त्यासाठी आणि नाट्यदिंडी अशीच पुढे सुरू राहू दे, हाच उत्साह आम्हाला पाहायला मिळतोय. Thank you Siddhu, thank you.